मित्रांनो, Elon Musk हा एकविसाव्या शतकातील सर्वात महत्त्वाचा नवोदित अभियंता आणि व्यावसायिक असलेल्या माणसाच्या जीवनाचा एक जिव्हाळ्याचा वृत्तांत आहे, जो त्याच्या दैनंदिन जीवनातील चढउतारावर दोन वर्षाहून अधिक काळ त्याच्यावर आधारित आहे. tesla, spacex आणि इतर चार जग बदलणाऱ्या कंपन्या तो चालवत आहे. तर मित्रांनो, आज आपण एलॉन मस्कवर आधारित पुस्तकाचा सारांश पाहणार आहोत. एस्केप फ्रॉम प्रिटोरिया हा चित्रपट एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये दक्षिण आफ्रिकेच्या तुरुंगातून पळून गेलेल्या तीन वर्णभेद विरोधी लढवय्यांची सत्यकथा सांगते. हा एक अत्यंत तीव्र चित्रपट आहे आणि तोच प्रिटोरिया येथे आहे जेथे Elon Musk आहे. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये जन्मलेला मोठा झाला. त्याच्या वडिलांनी तरुण मस्कला वारंवार वेल्ड स्कूलमध्ये पाठवले. एक टफन अप शिबिर पूर्वपक्ष, लहान मुलांना कमीत कमी अन्न आणि पुरवठा द्या, मग त्यांना जगणारा कोण आहे हे पाहण्यासाठी लढू द्या आणि प्रकरणांमध्ये अक्षरशः दर काही वर्षांनी एक मूल मरत आहे असं इलॉनला आठवते. सुरुवातीला इलॉनला सर्वत्र खूप मारहाण झालेली आहे, परंतु वयाच्या सोळाव्या वर्षी तो सहा फुटापर्यंत वाढला आणि स्वतःचा बचाव करू शकला. त्याची खासियत नाक पंच, तो बाहेर वळते म्हणून एक खरोखर खरोखर हर्ट्स. इलॉन म्हणतो, तुम्हाला कधीच नाकात मुक्का मारला गेला नसेल तर तुमच्या आयुष्यभर त्याचा तुमच्यावर कसा परिणाम होतो याची तुम्हाला कल्पना नाही. जेव्हा मी ते वाचले तेव्हा या ओळीने मला माझ्या ट्रॅकमध्ये थांबवले. मला जाणवले माझ्या नाकावर कधीच ठोसा मारला गेला नाही. हा फरक लक्षात घेतल्याने मला एलोनला थोडे चांगले समजण्यास मदत झाली. मला विश्वास आहे की आपण चरित्रे वाचतो. तुम्हाला एलॉन मस्कच्या जीवनातील कठोर तथ्ये हवी असल्यास तुम्ही ते इतरही शोधू शकता किंवा माझ्या जो हिंदीमधला जो बुक समरीचा पार्ट आहे त्याच्यात तुम्ही मिळू शकता. परंतु जर तुम्हाला Elon Musk समजून घ्यायचा असेल, जो जो माणूस जे करतो ते का करतो आणि तो कसा विचार करतो याचा विचार करतो, तुम्हाला त्याची कथा जाणून घेणे आवश्यक आहे. Elon Musk Walter Isaacson यांचे दोन हजार तेवीसचे चरित्र यासाठीच आहे. आमच्या काळातील सर्वात मनोरंजक आणि यशस्वी मानवांचा अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी या पुस्तकातील तीन धडे इथे आपण या व्हिडिओत घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि आपल्याला नेहमी सकारात्मक राहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला धडा, एलोन मस्कला एस्पर्जर सिंड्रोमचा त्रास आहे आणि त्याचा न्याय करताना आपण ही वस्तुस्थिती लक्षात ठेवली पाहिजे. दुसरा, अशक्य उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी एलोनचे पाच चरण अल्गोरिदम वापरा. तिसरा, हे महत्त्वाचे आहे परंतु जीवन प्रेरणादायी वाटते याची खात्री नाही. हा एक विशेष अधिकार आहे ज्यासाठी आपण लढले पाहिजे. एलॉन मस्कची खरी ओळख चला आता करून घेऊया. एलॉन मस्कला ऑटिझम आहे, इतर कोणत्याही स्थितीप्रमाणेच, आणि त्याच्या कृतींचा न्याय करताना आपण विचार केला पाहिजे. Elon Musk यांना तीन वेगवेगळ्या महिलांसह दहा मुले आहेत. त्याने तीन वेळा लग्न केले आहे आणि घटस्फोट घेतला आहे, दोनदा आणि त्याच महिलेशी. त्याने एकदा पॉडकास्टवर संयुक्त लाईव्ह स्मोकिंग केले, दशलक्ष डॉलर्सची कार क्रॅश केली आणि एक्सवर, पूर्वीचे ट्विटर जे त्याने चौवेचाळीस बिलियनला विकत घेतले होते, तुमच्या ओळखीच्या कोणापेक्षा जास्त मीम्स पोस्ट केले. नाटक पाहणे आणि तो मूर्ख माणूस आहे असा निष्कर्ष काढणे सोपे आहे, पण वास्तव अधिक क्लिष्ट आहे. इलॉनने एकदा कबूल केले की त्याच्याकडे लाईव्ह टी व्हीवर एस्पर्जर आहे. मला पहा माहीत आहे की मी विचित्र गोष्टी बोलतो किंवा पोस्ट करतो, परंतु माझा मेंदू कसा कार्य करतो त्याला जो आजार आहे एस्पेंजर सिंड्रोम ही ऑटिझमची सौम्य आकृती आहे. मेंदूचा विकास वेगळ्या पद्धतीने होतो, ज्यामुळे एखाद्या व्यक्तीला इतरांच्या भावनिक आणि सामाजिक संकेतांना प्रतिसाद देणे कठीण होते. एलॉन मस्कचा ऑटिझम त्याच्या सर्व कृत्यांचे स्पष्टीकरण देऊ शकत नाही, परंतु त्यापैकी बरेच जेव्हा तो झोन आउट करतो अत्यंत भावनिक आणि दगड थंड मूडमध्ये चढउतार होतो. आदल्या दिवशी लोकांनी त्याला काय सांगितले होते ते पूर्णपणे विसरतो किंवा खोली वाचण्यात अयशस्वी ठरतो, तेव्हा कदाचित एस्पर्गर कामावर असेल. संगीतकार ग्रिम्स त्याच्या तीन मुलांची आई एकदा संक्षिप्तपणे असे तिने म्हटले, जर एखाद्याला नैराश्य किंवा चिंता असेल तर आम्हाला सहानुभूती वाटते, पण जर त्यांच्याकडे एस्पर्जर असेल तर आम्ही म्हणतो की तो एक गाढव आहे. जेव्हा तुम्हाला एखाद्याचे वर्तन समजत नाही तेव्हा त्यांच्यावर प्रभाव टाकणाऱ्या अदृश्य शक्तींचा शोध घ्या, ज्या तुम्हाला कदाचित दिसणार नाहीत, किंवा ड्रॉन मॅकलारेनच्या शब्दात, दयाळू व्हा, तुम्ही भेटता त्या प्रत्येकासाठी एक कठीण लढाई लढत आहे. एलॉन मस्कचे पाच चरण अल्गोरिदम हे त्याला आणि तुम्ही अशक्य उद्दिष्टे साध्य करण्यास मदत करते. कस्तुरीला प्रथम तत्वावर विचार करणे म्हणून ओळखले जाते. त्याच्या स्वतःच्या शब्दात, भौतिकशास्त्र हा कायदा आहे, बाकी सर्व काही शिफारशी आहेत. दोन हजार चौदामध्ये tesla ने केवळ एकतीस हजार कार विकल्या. एलोन म्हणाले की ते दोन हजार वीसपर्यंत प्रतिवर्षी पन्नास हजारापेक्षा जास्त म्हणजे पाच लाखापर्यंत कार उत्पादन करतील. बातमीने याला बेतुका म्हटले. एकोणीसशे ऐंशीमध्ये क्रिस्लर यासारखी मोठ्या प्रमाणात उत्पादन करणारी शेवटची कार कंपनी होती, पण दोन हजार वीसमध्ये tesla ने चार लाख नव्याण्णव हजार पाचशे पन्नास कार विकल्या. एलोनला अशी अशक्य उद्दिष्टे साध्य करण्यात मदत करणारी एक गोष्ट म्हणजे आयझॅक्सनने पुस्तकात अल्गोरिदम म्हटले आहे. हे हार्डवेअर उत्पादनांच्या निर्मितीसाठी आहे, परंतु जीवनाच्या जवळजवळ कोणत्याही क्षेत्रात चांगले अनुवादित करते. हे पाच कोणते चरण आहेत ते पाहूया. पहिलं चरण, प्रत्येक गरजेवर प्रश्न विचारा. लोकांना त्यांच्या गरजा का अस्तित्वात आहेत यासाठी जबाबदार धरा आणि प्रत्यक्षात अर्थ असलेल्या आवश्यकतांवर आग्रह धरा. दुसरा, तुम्ही करू शकता असा कोणताही भाग किंवा प्रक्रिया हटवा. तुम्ही त्यापैकी किमान दहा टक्के परत जोडले नाही तर एलोन म्हणतो तर तुम्ही पुरेसे हटवले नाही. तिसरा, सरलीकृत आणि ऑप्टिमाइज करा. चौथा, सायकल वेळेला गती द्या. प्रत्येक प्रतिक्रियेला गती दिली जाऊ शकते. पाचवा, स्वयंचलित करा. महत्त्वाचे म्हणजे क्रमाने पायऱ्या करा. प्रथम स्थानावर नसलेली प्रक्रिया कधीही सरलीकृत, ऑप्टिमाइज, वेगवान किंवा स्वयंचलित करू नका. तुमची नोकरी असो, तुमचे घरगुती जीवन असो किंवा एखादा छंद जो तुम्हाला करिअर बनू शकेल अशी आशा आहे. स्वतःसाठी विचार करा. एक मतावर प्रश्नचिन्ह लावा आणि फक्त तुम्हाला खरोखर आवश्यक पावले उचला यावर लक्ष केंद्रित करा. सर्व प्रकारच्या गोष्टींवर एलोनचे अल्गोरिदम लागू करण्याचा प्रयत्न करा आणि इतरांना जे अशक्य वाटते ते पूर्ण करताना स्वतःला पहा. धडा तिसरा, जीवन केवळ समस्या सोडवण्यापेक्षा बरेच काही असले पाहिजे. तुमची प्रेरणा शोधा आणि त्यासाठी लढा. आतापर्यंत आम्ही एलोनची भावनिक असुरक्षित बाजू आणि त्याची तर्कसंगत गणना केलेली बाजू पाहिली आहे, पण एक साधी मानवी बाजू देखील आहे. एलोन मस्कला उत्साही वाटायचे आहे, मजा करायची आहे आणि भविष्याची वाट पाहायची आहे. दोन हजार बावीसच्या टेड मुलाखतीत ते म्हणाले, लाईफ फक्त एकामागून एक दयनीय समस्या सोडवण्याबद्दल असू शकत नाही आणि दुसऱ्यामध्ये तुम्हाला सकाळी उठून भविष्याबद्दल उत्सुक व्हायचे आहे. तुम्हाला उत्तेजित करणाऱ्या गोष्टी असाव्यात असे तुम्हाला जगायचे आहे. या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एलोनसाठी सर्वात प्रेरणादायी गोष्टीपैकी एक म्हणजे मानवांना एक बहुग्रहीय अंतराळात जाणारी प्रजाती बनवणे. म्हणूनच त्याने spacex सुरू केले आणि म्हणूनच त्याने रॉकेट पुन्हा वापरता येण्याजोगे बनवण्यासाठी आणि अंतराळ प्रवासाचा खर्च कमी करण्यासाठी नरकासारखे काम केले. Elonmusk वरवर विचित्र गोष्टी करू शकतात, परंतु बऱ्याचदा त्यांच्या मागील हेतू हा एक प्रेरणादायी हेतू असतो. नाटक चालणार नाही, पण एका चांगल्या भविष्याची कल्पना महत्त्वाची आहे. कोणत्याही प्रकारचे भविष्य तुम्हाला प्रेरित करते याचा विचार करा. सकाळी उत्साहाने उठण्याच्या तुमच्या हक्कासाठी काम करा. समृद्ध भविष्यासाठी हमी दिली जात नाही, परंतु जर आपण एकत्रितपणे त्याचे स्पष्ट चित्र काढले आणि नंतर स्वतःला त्यात समर्पित केले तर उद्याचा दिवस खरोखरच तितकाच सुंदर असेल, कदाचित आपल्या स्वप्नांपेक्षाही तो चांगला असेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ, हा पुस्तक सारांश आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.